इकडे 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 इकडे.
हा, इकडे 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 बघ. हा.
तर हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. मी अश्विनी, तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर फायनली आज ह्यांनी मला मुहूर्त लावला आणि आज आम्ही आमच्या घराच्या अगदी जवळचा एक पॉईंट बघायला आलोय, जे की मी फक्त रोडवरूनच जाता येताना बघायच्या, आतमध्ये कधीच गेले नव्हते. तर आता बघूयात आतमध्ये काय. चला, तर आम्ही एवढेच आलोय, शंभू आणि परी आणि मी, आम्ही दोघं. एक भाऊजी आहे ते आतमध्येच आहेत, आता बघूया. तर बघा, आम्ही आतमध्ये एंट्री केली आहे, तर तिथं पर पर्सन 300 रुपये, मोठ्या माणसाचे 300 रुपये आणि छोट्या मुलांचे असेल तर त्यांचे 200 रुपये अशी फीज आहे. तर आता फीज एवढी आहे तर ह्याच्यावरूनच अंदाज येतो की आतमध्ये आल्यानंतर खूप छान असं असणार आहे, बघण्यासारखं असणार आहे. तर शंभू आणि परी तर लय हॅपी आहेत. आता बघूयात कसं काय होत आहे. चला, काय काय बघूया.
ह्याचं काय चाललंय? हा.
शंभू काय?
तर हे
तर आता हा केवढा आणि तो
हे काय आहे माहिती आहे तुला?
गेंडा ना काय?
गवा.
गवा.
रानगवा आपले ते आपण हे लावलेलं आहे ना घरी, तिथे शेतात लाइटिंग लावलेली, ते हे गवे येतात शेतात म्हणून लावलेले.
असला असतो होय रानगवा?
हम्म.
लयच मोठा आहे.
अरे लयच मोठा म्हणजे ओरिजिनल मध्ये एवढंच असतंय ते.
ओरिजिनल मध्ये एवढा असतो?
हा.
कुठून जायचं? इकडून जायचं का बघा.
कुठनं स्टार्ट करायचं तू बघ, तिकडून जाऊ असं आणि मग इकडून येऊ असं. ठीक आहे, चला. तर हा स्टार्टिंगला आल्या आल्या हल्क इथं हल्क आणि इथं फोटो काढायचे इथं तुम्हाला.
हा, इथे इथं काढायचं.
मॅन शंभू हल्क. हा.
हल्क लिफ्ट तिकीट म्हणजे कशासाठी येते?
काय?
Hulk lift ticket.
Lift ticket ते वर हे आहे ना, वर जात ते ते लिफ्ट.
अच्छा, हे त्याच्यापाशी जातं?
हा, त्याच्यापाशी जातं, पण ते बंद आहे. ते काहीतरी प्रॉब्लेम आहे त्याचा, त्याच्यामुळे बंद ठेवलं त्यांनी गेल्या वेळेस सांगितलं.
तसं करायचं असेल तर 50 रुपये तिकीट ना?
हम्म.
म्हणजे इथली फक्त एंट्री फी तेवढी, आतमध्ये आल्यानंतर प्रत्येक ऍक्टिव्हिटीचे वेगवेगळे पैसे.
मम्मा, मी बघितलेलं मोबाईल मध्ये, ते इथंच गेलेलं आणि ना
हा, हे असं वरती जातं का?
हातावर बसलेले.
अच्छा, हातावर बसलेले.
हातावर इथं बसलेले. कुठं बघितलेलं तू?
बघितलं बाळा तू?
मोबाईल मध्ये.
मोबाईल मध्ये बरं बरं, ठीक आहे, चला.
अच्छा, असं झालं का?
हा, ते छोटू मोटू मटलू पटलू काहीतरी तसला आहे ना हा?
ढेरीवाला. वाव, कारंजा मस्त.
चला आता इकडं हे बाबा बसलेत. अरे मला वाटलेलं ओरिजिनल कोणतरी.
हा, मूर्ती किती अशी आखीव रेखीव आहेत, असं वाटतंय काय ओरिजिनलच आहेत बाबा.
ओरिजिनल हात वगैरे वाटतंय ते ओरिजिनल बाबा. आणि त्याच्यानंतर इकडं काय हे हे दोघं काय रे ते ह्यांना अस्वल ना?
इथं बसूयात.
अस्वल.
शंभू, कम. ए या इथं बस.
हे अस्वल आणि इकडं हा काय आहे? हा त्या मोटूचा हा पतलू.
तर इकडे हे असेवाले पुतळे आहेत आणि खरं तर हा जो रस्ता आहे तर ते किती सुंदर वाटतं, असं पानांचा एक एक शेप आहे जे की त्याच्यावरून चालायला. आणि इकडे हे शंभूचं काय त्यांची ऍक्टिंग करतोय, ते जसे थांबले तसं शंभू थांबून बघतोय. अच्छा, हा काय क्रिश आहे ना, क्रिश. हा ए क्रिश आहे बघ इथं. आणि ह्यांचं काय बघा, हे शंभून परी त्याची ऍक्टिंग करतायत. हा कुठला मॅन आहे? हा क्रिश आहे.
हा हा स्पायडरमॅन.
हा हा स्पायडरमॅन असा असतो.
स्पायडर नाही, सुपरमॅन.
स्पायडरमॅन इकडे आहे का? हा स्पायडरमॅन आहे.
नाही, त्यांनी सांगितलं सुपरमॅन आहे हा, स्पायडरमॅन नाही,
अच्छा, सुपरमॅन.
सुपरमॅन.
मग आता तुम्ही दोघं पण सुपर झाले का?
आणि इकडं हा स्पायडरमॅन आहे.
हा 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 स्पायडरमॅन आहे, ह्यो मला माहिती आहे, जरा ओळखते मी ह्याला. वा, आणि ही काय माऊ आहे का येल्लो वाली?
ही मनीमाव हाय अशी करते.
वा, आणि कारंजे.
आणि हे इकडचं इकडचं हे बदल बदल
अरे हो, इथलं तर दाखवू द्या. वाव, तर इथं हे वॉटरफॉल चालू आहे, एकदम मस्त वाटतंय, एक नंबर सीन वाटतंय. आणि जेवढं मस्त
वॉटरफॉल
हो मस्त वाटतंय, भारी तर लय वाटतंय, पण तेवढंच गार पण लय लागतंय ह्याच्यामुळे.
भरपूर मोठा आहे रे.
आहे
हा, आणि हे इथं हे जे लिहिलेलं आहे ते भिलार लिहिलंय. हे भिलार गावाचं नाव आहे आमच्या इथल्या.
जर इथलं लोकेशन हवं असेल तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी इथलं लोकेशन देईल, तर नक्की एकदा व्हिजिट करा ह्या पॉइंटला, जो की आतमध्ये असल्यामुळे शक्यतो इकडे कोणी येत नसेल.
आणि कधी महाबळेश्वरला कोण आलं तर नक्की व्हिजिट करायचं भिलार.
हे काय जिराफ ना?
हे जिराफ,
हे कसं काय असं अर्ध तोंड
ते अर्धाच आलाय तो बाहेर, बाकीचा अर्धा जमिनीखाली आहे.
असं आहे का?
<laughs>
या इकडं, या इकडं.
आणि तिकडं ते स्ट्रॉबेरी. हा कोण आहे?
आता हा पण सुपरमॅन.
ए हा कोण आहे शंभू?
शंभू, हा कोण आहे? हा पण सुपरमॅन.
नाही नाही, हा कॅप्टन ऑफ अमेरिका आहे बहुतेक.
हा का?
हा हा कॅप्टन ऑफ अमेरिका आणि हा हा हे बॅटमॅन आहे.
बॅटमॅन बॅटमॅन हूं मैं, बॅटमॅन.
हा,
हा बॅटमॅन आहे. हा, आणि हे इथं काय आहे? हे काय ते खेळायचंय बहुतेक, ते पण पॅक केलंय बहुतेक,
इथं काहीतरी हे खेळायचंय, सध्या तरी पॅक केलं. वाव, तिकडे शहामृग बघा केवढे मोठे मोठे आहेत. ए या इकडं शंभू, या इकडं.
खेळायचं इथं. इकडे हे असं स्ट्रॉबेरी वगैरे इथं खेळायचं भरपूर आहे असं. बघ हे इथं हे मांजर आहे ना रे, का काय हे?
हा बसा
मांजर आहे, मांजर.
पप्पा. तर हे शहामृग बघा किती छान छान आणि एवढे मोठे आहेत ना की ही आमची परी त्याच्या नखा एवढीच आहे. हे एवढं आणि परी नखा एवढी. काय शंभू?
मला स्पायडरमॅन
हो, फोटो काढायचे नंतर फोटो काढू आपण, पहिलं हे कर. वाव, आणि इकडं झाडं वगैरे एवढी भारी आहेत ना, म्हणजे एकदम ग्रीनरी मस्त आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे काही आहे ना ते एकदम परफेक्ट क्लिनिंग आहेत. असं नाही की खूप सारा कचरा पडला. आता भरपूर हे येतात, पर्यटक येतात फिरायला, तरी पण क्लिनिंग छान ठेवलंय.
इथं हे छोट्या मुलांना खेळण्यासाठी पण आहे. तिथं तो वाला बटरफ्लाय.
पणजी दाखव तुम्हाला.
वाव, इथं अजून एक धबधबा, अजून एक धबधबा.
तुझ्या पाठीमागं कोण आहे?
आई शपथ, कसलं डेंजर दिसतंय ना हे.
चला ते आतमधून दाखवतो तुम्हाला, आतमधून ये, इथून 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 गुफेतून, गुफेत जायचं, गुफेतून. हा
ए, हाताला पकडा.
मग नाही होत. गुफेतून चला, चला पटकन या गुफेतून. अरे चला, चल.
काय नाही होत, चल.
हा अरे अरे काय नसते, चला.
या शंभू.
शंभू
ए, या.
शंभू हे बघ इथं, इथं आहे.
ओ, हे रिअल वाटतंय ना? मऊ मऊ आहे असं रिअल वाटतंय.
हा रिअल आहे. हो त्याचे दात बघ केवढे. अरे काय दात आहेत का काय आहे?
आणि हे बघा धबधबा, इकडे बघा धबधबा.
गुफा आहे गुफा, या.
वाघाची गुफा आहे, वाघाची. चला काय वाघाच्या गुफेला घाबरतात काय? अरे वाघाला ते एका बुकीत त्याला आउट करायचं.
अरे ह्याच्या, हे बघ, ह्याच्या ह्याच्या ढेरीच्या खालून आलो आपण. <laughs> तर हे इथं काय खेळायचं हे सगळं.
हा, तर छोट्या मुलांना मोठ्यांना खेळण्यासाठी असं बरंचसं काही आहे. तर इथं पण काही तिकीट आहे, हे दाखवा. ओ, हा बोर्ड दाखवा तिकीट व्यवस्थित.
तर हेच वेगळं तिकीट आहे, 360 सायकल. ते गोल फिरणार आहे अख्खी सायकल.
बापरे,
हा चला तिकडे चल.
मला जास्त झालंय.
हे बघ, हे ह्यांच्या पाठीवर बसायचंय तुम्हाला.
हा बसा. ओहो, हाय करा, हाय.
हाय करा, हाय. हा
हे चालू आहे की?
हे चालू आहे. आणि आता इकडं कुठलं रे, चल ना तू, त्यांना घे, त्यांना घे खाली.
चला की उतरा त्यांना, त्यांना काढा.
इथनं वरून जायचं चालत तिकडं.
जायचं का? जायचं का चालत तिथं?
जाऊया जाऊया, चल पटकन, अंधार पडायच्या आत जाऊ.
हो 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 हो, फोटो.
इकडं हा बॉल टाकायचा.
ए, ते कुठं बसलं?
त्याच्यावर होय? अहो, पडेल.
त्याच्यावर बसायचं.
चालू नाही का रे?
ए, परी शंभू या.
बसली का?
कर चालू ए.
जा की वर बस, वर बस.
वर वर जा. ह्यांना ह्यांना बी घे पोरांना.
पाय वर घे, साडी खाली.
अरे चप्पल काढा, चप्पल बाहेर, चप्पल काढा बाहेर.
अरे चप्पल चिखलाची वर कसं नेली?
हा, जा पटकन बस, चल.
हळूहळू फिरव.
हा, बसव. हा, फिरव.
बरं का? त्या बाजूने काढा.
फिरव फिरव, पडू दे त्यांना.
म्हणजे पडतच नाही ह्याच्यावरून, पडणारच आहे ना?
पडणारच की.
ओ पोरायचं बसा.
उलटं म्हणजे असं.
ओके पण.
त्याला काय जाऊ?
फिरव, पडू दे पडले तर.
पडायचंच असतं ऍक्च्युली त्याच्यावर.
पडणारच त्याच्यावर, मला माहितीच होतं त्याच्यावर.
चला तिकडं त्या बुल्स वर जाऊ.
तुम्ही दोघं बसा.
गोरा.
या दोघांना बाहेर.
ए जावा.
हा, इथं.
हा, ती दाखवा.
रेट कार्ड लावलेलं आहे. 360 सायकल. हा, हे आहे ना, इथं दाखवलं ना ते तिथं.
आता बसणार आहेत हे ह्याच्यावरती. आता बघूयात कसे काय पडतात ते. मला बसायला आवडलं असतं पण मी आली साडी घालून, नाहीतर मला ह्याच्यात असले बसत आले आहे. काय?
मला त्याची प्रॅक्टिस करायची.
हा ठीक आहे, जावा तुम्ही प्रॅक्टिस करा दोघं जण जावा. हा. आ! ए शंभू, इकडे बघा. पडले होय लगेच? हा हा.
काम केल्यावर आता मेंटलच केला आम्ही तर.
आ!
आता काम केलं मेंटलच केलं.
पप्पा, पप्पा, हमारा माझा गुड़ा था ना?
आ?
हमारा माझा गुड़ा था ना?
हाँ, हमारा मजाक उड़ा रहा था ना. अभी अभी देखो, अभी देखो. <laughs> आओ काय, मी असते तर अजिबात पडले नसते.
नाही, राहू दे. स्पीड कमी ठेव जरा.
5 मिनिटं, 5 मिनिटं तरी ऍटलिस्ट बसा ना. हा, पॅक पॅक. हा, अजिबात पडायचं नाही. हे बघा ऑपरेटर आमचे भाऊजी, ऑपरेटर भाऊजीचे म्हणून चाललंय इथे येऊन सगळं नाटक हे.
बसायला पण आहे का तिथं फोटो काढायला?
तिथून वर जातात, तिथून बाहेर.
हा, तर इथं झोकेत आणि शंभू परी इकडे वरती चढतायत. मला वाटतं आले सरशी एक झोका तर खेळलाच पाहिजे.
सायकल बसू का?
हिला बसू दे की.
नको.
नको, ती साडी बिडी अडकल.
नको, मला नको. मी ड्रेसवर असते तर मला काय ह्याच्यावर मला लय मज्जा आली असती.
सायकल बस.
हा.
तू बस नाहीस का?
तू बस ना.
मी कशाला, माझा रोज तुला तो म्हणतो ना, तू जावायचं ना मग.
राहू दे, नाही तर ते वरती जाऊयात. एक मला झोका खेळायचा आहे.
जावा शेठ.
ये चल, त्याला गेलं खाली.
अ धरा की मला.
टायरात बसून जायचं तिकडे ते.
काय तिकडे बसा ना तुम्ही दोघं, जावा.
ते लागत तोंडाला ए, ए.
अरे, 4 घंटे लगा, इतना ट्रैफिक पढ़ लो इतना.
चल बस.
तो ट्रैफिक यार. लय मजा येते. Oh yeah, everybody was traveling, dude.
ए, इकडे.
मला बसायचं.
ये की बसा तू.
नको.
अभी बाहर आई थी.
काय बसायचं?
हो, हे तुटणार नाही ना.
नको मला.
चेकिंग पर हाल चाल पूछ लो.
नाही तुटत. शेठ आमचे, परिशेठ आमचे.
चला, या.
धीरे धीरे खेळो. हो, हलतंय.
अरे हलतंय हे, पडा बिडायच.
हो.
अरे नको, पडल पडल.
पडतोय.
चला चला, सरळ चला.
ए पप्पा घाबरतायत, पप्पा घाबरतायत, चला. घाबरट पप्पा घाबरतायत, चला.
अरे चला तुम्ही, पडल ते त्याच्यावरून.
कृष्णा मुझे बचाओ म्हणतोय शंभू.
कृष्णा कृष्णा मुझे बचाव. काय?
काय नाही.
हा बोल.
नाही नाही, बोल ना, काय म्हणता?
असं नाही मूर्ख करायचं. हे प्रभू.
काय?
हे प्रभु, अरे राम, ये क्या हुआ? अरे तो पानी आ गई इधर.
<laughs> गलपे पण एक.
हा चला चलो, अभी 1 2 3 स्टार्ट. धीरे धीरे चलो.
हे व्यवस्थित जा, ते पोरं पडतील. चल चला.
हे तुम्हाला चालेल, हे दाखवा ना इथनं कसं आहे. तर ह्याच्यातनं जायचंय पकडून पकडून. तर आता हे शंभूला परीला बघ बघ किती.
ते बघ किती बारकं पोरग आहे, ते पण येते. चला चला, तू चल पुढं, तुझ्या मागे येतील. चला.
ओ, राम, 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 राम. हो नको ना, त्या पोरं पडतील हा.
नाही पडत, तू चल.
राम राम नको बाबा.
अरे चला, मग उतरा तुम्ही तिकडे जावा, जा.
चला, हळूहळू जा काय. हो शंभू परी उतर. हे दोघं आले, येतात का ते? येतात वाटतं ते बी.
ए चला चला.
आम्हाला यायचं.
जा.
Mamma mamma.
अरे तुम्हाला चालता येणार आहे काय?
ए नाही येणार तुम्हाला. तर किती स्ट्रॉंग आहे बघा. हाय ना रे शंभू, बघ मम्मापेक्षा स्ट्रॉंग आहे. त्याला कळतंय कुठं उभं राहायचं, कशावर उभं राहायचं.
ते तारावरती पाय देऊन यायचंय का?
तारावर त्यांनी दिला आहे.
हा, मी खाली दिलाय.
<laughs> खालीच द्यायचं आहे, पण ह्यांनी तारावर देऊन आलंय ते पाय.
मी पण देऊ का तारावर?
हा येडी.
हा, तारावरती जरा कम्फर्टेबल आहे.
अरे पण तारावर देऊन काय उपयोग येतो?
हे पडेल तार.
नाही पडत. चला या पटकन या.
शेठ उतरताय का खेळताय?
माझी बॅग कुठे ठेवत अर्जुन कामाची?
ये पटपट, काय चालते पटपट चालायचं ते. हे सगळे चोंगे तारावरती पाय देऊन येतात सगळेच. येतोय येतोय, चल तू, थोडस राहिले. अरे चल.
या शंभू, तो नको बघू तिकडे. अरे हो बाबा.
साडी घालून हिच्या पप्पांनी चाललेलं का त्याच्यामधून?
बेल बेल थांबते येईल, थांबते
ते येतोय, थांब. व्यवस्थित पकड, दोन्ही हाताने पकड.
बस सोडू नको.
थांब थांब, मला तिकडे जाऊ दे. हा चल ये, सोड. परत येणार आहे रिटर्न ते.
लय भारी वाटतंय, आवाज येते.
हा उतरा.
हो, लय भारी वाटतंय ह्याच्यात, हा?
अरे लहान लहान मुलांना नाही बसतायत त्याच्यात.
नाही, तुम्ही पडताल, नको.
हे जंगल सफारी.
हा, तर इथनं इकडे जंगल सफारी का?
आणि इकडं किंगबेरी वाईन, वाईन पण भेटते स्ट्रॉबेरीची.
ए चल, जंगलात जायचं आता, चला जंगलात.
जंगल सफारी. आता हे जंगल सफारी हे डेंजर आहे, अंधारात आहे सगळं.
हा होय.
हा
असू दे, घाबरत नाही मला घाबरायला.
अरे पायऱ्या कुठे आहेत?
ते कळतं का?
चला आता इकडं शांतता.
हा.
हे काय आहेत?
ए बाबा,
डेंजर आहे. चला चला चला, आपण पुढे गेल्यावर बघू.
डेंजर वाटतं, यांची भीती वाटायला लागली जरा. हा, हे काय ते खाली येते?
चल ना चल ना दा.
किती बघ की
हो, पोरगी लय घाबरली.
हे हे
मोठे धरून आले इकडे बेत असली तर हे माझ्याजवळ पाणी गेलंय.
हा हे ह्याला काय म्हणतात रे?
ए ते त्याच्यावरती हे बघा ना.
पान गेंडा, पाण्यातला गेंडा.
हा होय, त्याच्यावरती ते काय ते बेडूकिराचं पण हे हलतंय ना.
ते ओरिजिनल आहे तो.
हा होय.
चला
अरे बाबा, आवाज पण कसे सोडलेत ना, भीती वाटण्यासारखं.
बदक. हा इथं टायगर, शंभू टायगर बघ, ओरिजिनल. हा आवाज आहे तिकडे गेल्यानंतर.
आवाज आहे तिथे, चला.
ओरिजिनल आहे तो, डराव करतो, डायरेक्ट येतो अंगावर. चल
हा बघ, इथं बर्ड बसलेत बघ किती. बापरे, स्नेक बघ, स्नेक.
हे बघ, आजगर आहे, आजगर.
शपथ.
हा इथनं जाक बघ की दिसतोय का?
परीला घाबरली.
दिसला का?
हे घाबरली ती,
अगं तो मातीचा बनवलेला आहे.
घाबरली. चला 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 पुढे चला.
पाहिजे मला.
खरं खरं पाहिजे होय. आलो आलो ओ बाजारात ना खरोखरच्या सापा ना.
बाजारातून ना?
हा मग
हो हो
टायगर.
टायगर खरोखरचा आणा काय
बाजारातून. आपल्या गाडीत आहे ना, गाडीत पाठीमाग तो कापसाचा, त्यासोबत खेळत बस.
गाडीत आहे की आपल्या.
हे इथं
हो, इथं वर बी साप आहे घुबड.
हा वरती पण हो ह्यांच्या नाताने खरोखरची येत असतील का?
हा इकडं बघ.
कुठ नाही केलं नादाने म्हणजे ते काय ओरिजिनल आहे.
अरे सगळं पॅक आहे.
त्यांना बघून त्यांना वाटेल आपल्यासारखेच प्राणी आहेत का?
होय.
ए चला
काय झाला?
शंभू,
काय हो पप्पा?
अरे तू खोटा आहे, मी हातमध्ये लावून घेतो ना.
इथं बघ बिबट्या.
होय बिबट्या, काय करतो रे?
बिबट्या <laughs> घाबरतोय रे बिबट्या. कसा आहे बिबट्या?
इकडे ना.
इकडे पण पक्षी, ते काय पोपट आहेत ना वरती? नाही पोपट नाही, हे पक्षी आहेत.
नाही,
खरं करतोय का?
ते हे हे काय आहेत रे? हे कसले पक्षी आहेत?
हे मगर आहेत ना खाली का सुसर आहे?
ते ही आहे घोरपड.
घोरपड आहे का?
घोरपड, घोरपड टाईप आहे काहीतरी.
होय.
पप्पा खरं करतोय.
जमिनीवर अंडी
अरे इकडं बघ इथं आता हे बघ, हे काय आहे? शहामृग. शहामृग आणि त्यांची अंडी बघ. आईला केवढं मोठं ऑमलेट होत असेल यांच्या अंड्यांचं.
नाही,
हा हे हरिण आहेत, हे हरिण.
क्यूट आहेत हा, असं वाटतंय का नाही ओरिजिनल असलं?
ओरिजिनल आहे.
हा ओरिजिनलच वाटतात हे.
हा क्यूट क्यूट आहेत
ठीक आहे, ही लाईट वगैरे गेल्या तर टाकलं का वाटतं दिसायला लागलं.
अरे बघू द्या की मला तिथं तर.
हरिण, क्यूट क्यूट हरिण आहेत ना.
क्यूट.
अयो टायगर बघ किती रागाने. हा टायगर आलाय ह्या हरिण खायला इथं.
परीकडेच बघतोय टायगर मगापासून. मी बघतीये त्याचं सगळं लक्ष टायगरच्या परीकडे.
ते काय, ते काय हे?
ए स्नेक बघ इथं. हे काय बिबट्या दिसतोय ना?
अरे तिथं बघ कसला साप आहे.
स्नेक स्नेक बघ परी तुझ्याकडे बघतोय ते बघ कसं बघायला लागलाय. ए बघ तर.
अरे ते पेत किती जीवाला.
अरे हे बघ,
हा बघ स्नेक परीकडेच बघतोय है ना, आ करून बघतोय.
मी हात लावली का त्याला? हात लावली का मी? हा तू थांबतो, मी हात लावली तुला.
हा बघ ते इकडं बघ, स्नेक बघ किती मोठा आहे.
हे बघ, हे मुंगूस आणि ते साप आणि हे बघ, हे
कसला डेंजर आहे साप तो.
हा हे बघ, हे साप आणि मुंगूस एकमेकांकडे
पोपट.
हा एकमेकांची भांडणं चालू आहेत त्यांची.
बघत बसलेत का?
आणि हे बघ, हे त्यांची भांडणं बघतात सगळे वर बसून.
आणि हे पण लाल झाला आणि तो पण लाल झाले.
तू किती काय
चला ए इथं बघ, हा बघ, हा अजगर आहे ना रे.
हा आज नाही
हे बाबा हा बघ इथं पण अजगर परी. हे बघ अजगर तुझ्याकडेच बघतोय आज पण.
आणि ह्यो हा म्हातारा झालेला टाय बहुतेक ह्यो बिबटे.
बघ ना त्या डोळे तिथे
म्हातारा
हो पॅरेट बघ,
त्याला परीला. हे पोपट बघ पोपट.
मम्मा मम्मा हे म्हातार झाले रे.
हा म्हातारा झालाय तो.
म्हातारा झालाय. चला
मम्मा फक्त
हे काय रे, हे घुबड आहे ना? हे काय घुबड आहे ना रे हे?
हा खरंच लाईट लागते ना.
मोशन सेन्सर. हे तर काय हा लायन शंभू.
सिंह
मग आता ओरडल कसा?
हे बघ कसं ओरडतं बघ.
तो नाही ओरडत आहे.
मग कोण ओरडतोय?
दुसरं माणूस.
दुसरा माणूस ओरडतोय. अरे माणूस नाही बाबा, तोच आहे तो.
अरे नाही रे.
अरे हो रे.
ते बघ एक स्नेक.
हा हो, अजून एक साप. आणि हे प्रिंटिंग नाहीये, फ्लेक्स नाहीये, हे हाताने पेंट केलेलं आहे, हँडमेड आहे.
आवाज येतो सगळे.
तो वाकून जावं लागतं इथून. अरे लय स्नेक आहेत भरपूर. घुबड, गरुड ना, गरुड का गरुडच बहुत, गरुड.
एवढं काय भेटतोयस तू? देतो रे
हम्म, गरुड.
गरुड आहे तिथे. ईगल. हे जे प्रिंट आहे ते सगळं ओरिजिनल काढलेलं आहे.
हा ओरिजिनल. हे हँडमेड प्रिंट पेंट केलेलं आहे, हे प्रिंटिंग नाहीये. हा आता इकडं हे डेंजर आहे इकडं.
तो ह्याच्यातलं चला.
हे काय, हे सुसर ना रे, सुसर ना ही.
ही मगर ना, ही मगर.
हा ही सुसर आहे आणि इकडं ही मगर आहे, ही मगर आहे. हा चला,
हा, या पटकन.
मगर चांगलीच मोठी मगर आहे रे. इथं भारी आहे. हे काय आहे रे, कुठे गेलं?
मोठ्या शहाणपणा
हा हा बघ बघ हलतोय तो, ओरिजिनल आहे.
हो, हलतोय बाबा.
आणि तो बघ तिकडं पाठीमागं अजून एक आहे ओरिजिनल.
हा, ते छोटे पिल्लू पण बघा ना, ते छोटे पिल्लू कसे आले.
नाही नाही छोटे पिल्लू नाही, बघ ओरिजिनल पण आहे एक अस्वल बघ तिथं दिसला का ओरिजिनल?
हा, तो जर्किंग घातलेला का?
<laughs> जर्किंग घातलेला ओरिजिनल अस्वल आहे तो. हे बघ ते छोटे बघ, छोटे शंभू आणि नाही ते ह्याच्यासारखे दिसतात, मोदक सारखे.
छोटे पिल्लू आहे का? शंभू सारखे आहेत ना, मोदक सारखे.
आणि ह्यो काहीतरी खातोय रे हा इथला मधला.
काय बाबा. हा,
चला इकडं माकड शंभू, मंकी बघ, मंकी
हा बघ मंकी.
आवाज चालू केला. बंद झाला काय परत?
बंद झाला मंकी. चला हे काय रे, हे सापाचे हे आहेत का वारुळ?
हा.
मुंग्यांचे सापांचे वारुळ.
बरं करतोय.
चला या, शेट या.
हो चला.
तिथं काढा एक तिथं व्हिडिओ.
वाव, हे असं सगळं दाखवा. चला चला, ठीक आहे, ठीक आहे, चला.
ते मगर वर येते या शंभू ही. पाणी अंगावर येते.
चार झाले.
इकडे तीन नंबरचं आहे.
आणि इथं स्ट्रॉबेरीची वाईन भेटते.
डिस्काउंट ऑफर ₹100. स्ट्रॉबेरी वाईन इथं म्हणजे इथं स्ट्रॉबेरी वाईन तयार होते का हो?
दोन बॉटल घेतल्यानंतर 100 रुपये ऑफ आहे. हा, तयार करते आणि विकतात ते. पाठीमागे आहे ते, इथं विकतात.
नाही, पाठीमागे नाही, त्याचं मॅन्युफॅक्चरिंग तर नाहीये बाहेर.
मग कुठं आहे ते? मग मग फक्त इथं हेच आहे का?
विकते का स्ट्रॉबेरी वाईन?
मग ते पाठीमागे ते हे मोठं एवढं ते काय आहे तिथं? हम्म. फक्त रेस्टॉरंट आहे आणि हा, स्ट्रॉबेरी वाईन भेटते इथं.
बरं, स्ट्रॉबेरी वाईन घ्यायची असेल तर एकदा भेट द्या, आहे की नाही?
चला, Aves world theme park याचं नाव आहे.
तर हे असंच एक पार्क उरुळी कांचनला पण आहे ना पुण्यात, आणि त्यांचंच हे पण आहे असं.
हा. हम्म हम्म.
तर चला तर मग हे कसं वाटलं तुम्हाला आतमध्ये? आम्हाला तर खूप सारी मजा आली, भरपूर मजा आली. जर इथे यायचं असेल तर नक्कीच येऊ शकता. ह्यांचा काही कॉन्टॅक्ट नंबरची गरज नाहीये ना? ह्यांचं लोकेशन फक्त मी डिस्क्रिप्शन मध्ये शेअर करेल.
नाही नाही.
जर आलात महाबळेश्वर फिरायला तर नक्की ह्या पॉइंटला भेट द्या, मस्त वाटेल आणि छोट्या पोरांना खेळण्यासारखं पण भरपूर एन्जॉय करता येते. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नेहमीप्रमाणे खूप साऱ्या कमेंट करा आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye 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 bye.
<laughs>